आम्ही अंबरनाथ स्टेशनवर पोहोचलो आणि पप्पा तिकीट काढतो आमचे. कोरोना के नए वेरिएंट से घबराने दादर पोहोचलो आहे आणि दादरवरून आम्हाला एक अजून ट्रेन परळचा ब्रिजवर आहे, म्हणजे प्रभादेवीच्या ब्रिजवर आहे आणि मी प्रभादेवीला आता पोहोचलो.
कौन है ये लोग?
आणि आमचे सगळ्यांचे पासेस आहे आमचे पूर्ण.
तर स्वागत आहे गाईस तुमचा माझा नवीन ब्लॉगमध्ये एक. आणि आजचा ब्लॉग असा होणार आहे की आज तिथे आमच्या मामाची तर काहीतरी शो आहे, ते आम्हाला इन्व्हाइट केलं आहे, तर आम्ही तिथे आज जाणार आहे. मी एकटाच चाललो आहे, तर आता तुम्ही बघा. तर गाईस आम्ही अंबरनाथ स्टेशनवर पोहोचलो आणि पप्पा तिकीट काढतो आमच्या इथे. आता इथून ट्रेनमध्ये, ट्रेनतून डायरेक्ट मुंबई.
कोरोना के नए वेरिएंट से घबराने की हालांकि जरूरत नहीं, लेकिन सतर्क और सावधानी बेहद जरूरी।
तर आता आम्ही विठ्ठलवाडी पार केली आहे आणि आता दुसरा कल्याण स्टेशन येणार आहे. तर गाईस आम्ही दादर पोहोचलो आहे आणि दादर इथे आम्हाला एक अजून ट्रेन
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
चेंज करायची आहे. मग त्यानंतर आम्ही डायरेक्ट मामाच्या घरी. आणि सध्या दादरला लयच भीड आहे इथे, भरून भरून सांगू शकत नाही मी. हे बघा, आता आम्हाला 2 नंबरवर जायचे आहे वेस्टर्न साईडला. आता मी ईस्ट साईडला आहे. हे बघा, इथून वेस्टर्न साईडचा एरिया आहे आणि इथून आम्हाला वेस्ट साईडला जायचं आहे आणि तिथून आम्हाला 2 नंबरची ट्रेन पकडायची आहे. तर सध्या आम्ही परळचा ब्रिजवर आहे, म्हणजे प्रभादेवीच्या ब्रिजवर आहे आणि मी प्रभादेवीला आता पोहोचलो आहे. तर इथे पाऊस पडतोय. आमच्या इथे अंबरनाथला तर पाऊस पडत नाही, इथे पाऊस पडतोय बघा. पूर्ण गर्दीमध्ये गेली आमचा, डायरेक्ट शोमध्ये भेटू. तर काय इथे आम्हाला भूक लागणार आहे, आम्हाला माहिती आहे, म्हणून आम्ही इथे पहिलेपासून बेल बिन करून. ही माझी मावशी आहे आणि बेल घेते दोन दोन. आम्ही दोन दोन बेल घेऊन चाललो कारण आम्हाला माहिती आहे की लागल. आमचे बेल झाले रेडी.
वापिस रख उसे.
गाईस जिथे शो आहे तिथे आम्ही पोहोचलो आहे. आणि हे काय लुकिंग आहे बघा, माझी मावशी आणि हे इथे शो आहे इथे. आणि हे आमचे सगळ्यांचे पासेस आहे. आमचे पूर्ण मामा आहे, मामी आहे, मावशी आहे, सगळे जाणार आहे आम्ही पासमध्ये. आणि हे काय लुकिंग इथला बघा, इथे आतमध्ये शो आहे आतमध्ये आणि हे आमचे पासेस आहे बघा. चला आम्ही तुम्हाला आतमध्येच दाखवतोय. डेकोरेशन तर एक नंबर गेले इथे. आमचे पासेस गायचे, इथं एंट्री आहे सगळा. आणि आम्हाला आम्ही वरती गेलो, खाली आलो आता रेडी एंट्री पास. तर गाईस प्रोग्राम चालू झाला आहे, पूर्ण लाईट ऑफ केली इथे, काय दिसणार तर आहे नाही.
तेरे सपनों की रानी कब आएगी तू, आई रुत रानी कब आएगी तू, बीती जाए जिंदगानी कब आएगी तू, चलिया तू चलिया.
निगाहों निगाहों में जादू चलाना मेरी जान सीखा है तुमने जहां से. हजारों रंग के नजारे बन गए, सवेरा जब हुआ तो फूल बन गए, जो रात आई तो सितारे बन गए, लिखे जो खत तुझे.
गाईज, 15 मिनिटचा ब्रेक झाला आणि 15 मिनिटं आम्ही इथे बसलोय. ही बघा, ही माझी मावशी बसले, नुसतं हसते, हिला काय काम
मैं इतनी सुंदर हूँ, मैं क्या करूँ?
फिल्टर. आणि इव्हन सध्या आता बसलो आहे 15 मिनटं आणि गाणे एक नंबर होते,
देखो देखो, दरिंदगी चेहरे से टपकती है. नंबर एक का कमीना है.
भारी होते, पण हिंदी गाणे होते, पण एक नंबर.
काटा लागे ना कंकर, जय जय शिव शंकर, काटा लागे ना कंकर, ये प्याला तेरे नाम का पिया. ये जय जय शिव शंकर, काटा लागे ना कंकर, ये प्याला तेरे नाम का पिया. तुम क्या जानो मोहब्बत क्या है, दिल की महफिल सनम, ये महफिल नहीं दिल है. सुनो कहना हमारा अमीरी.
तर गाईज, शो संपला आहे आणि शो एक नंबर होता, भारी होता आणि हिंदी गाणे होते, हिंदी गाणे पण भारी ऐकायला आले आणि एक नंबर शो होता. मला खरंच लय आवडला होता. तर हा शो संपलेला आहे. आपण नवीन एक ब्लॉगमध्ये भेटू लवकरच. तर या ब्लॉगसाठी धन्यवाद आणि तुम्ही आले आहे तर like आणि सबस्क्राईब पण करून जा. तर पुन्हा भेटू आपण लवकरच एक नवीन ब्लॉगमध्ये.